जाणार आहे. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा सहा गाड्या, एक गाडी बाद झाली, पाच गाड्या पाहतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. एक वरती अबाईचीवाडी, दोन वरती वाघवाडीकर आहेत, तीन वरती फलटणकर आहेत, चार वरती भुलालवाडीकर आहेत, पाच वरती भैरवाडीकर आहेत आणि सहा वरती भेगावकर आहेत. लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर. गड क्रमांक 24 चा निकाल, 24चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न फलटण. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचा मुश्रीफ ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. गिरवीकरांची नवीन खरेदी पळाला.